नागपूर शांत ठेवणं ही आपली सर्वांची प्रमुख जबाबदारी असून नागपुरात गालबोट लावणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूरमधल्या महाल परिसराला भेट दिली. त्यानंतर त्यांनी पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल यांच्यासोबत वार्ताहर परिषदेला संबोधित केलं. पोलिसांनी वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे नागपूरमधला हिंसाचार वेळेत आटोक्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच सर्व स्तरातील नागरिकांनी पोलिसांना सहकार्य आणि शांतता राखावी असं आवाहन केलं.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण सर्व एकत्र येऊन नागपूरचा एक सांस्कृतिक इतिहास जपला आहे. तर हा सांस्कृतिक इतिहास नागपूरच्या भूमीमध्ये हा कायम राहावा, आपला सलोखा कायम राहावा, याकरता सर्व जनतेनी, सर्व समाजांनी, सर्व संघटनांनी, आमच्या शासनातल्या पक्षांनी आणि विरोधी पक्षांनी सर्वांनी म्हणून या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचं कार्य आम्हाला करायचं आहे. विरोधी पक्षांना माझी विनंती आहे की या घटनेला पॉलिटिकल पाहू नये, राजकीय बघू नये. पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याकरता सर्व पक्षांनी काम करायचं आहे. नागपूरमधल्या सर्व पक्षाला मी विनंती करतो, सर्व एन जी ओला विनंती करतो, सर्व संघटनेला विनंती करतो, सर्व राजकीय पक्षांना, छोट्या मोठ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो आहे की आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाला, सरकारला सहकार्य करावं.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमध्ये रुग्णालयात जाऊन जखमी पोलीस आणि नागरिकांची विचारपूस देखील केली.